नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिस्टर पॉलिटिक्सवाला मराठी चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला, HIV विषाणू शरीराच्या कोणत्या पेशीवर हल्ला करतात? ऑप्शन ए मूळपेशी, ऑप्शन बी लाल पेशी, ऑप्शन सी पांढऱ्या पेशी आणि ऑप्शन डी चेतापेशी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पांढऱ्या पेशी. प्रश्न दुसरा, रक्ताच्या कर्करोगासाठी खालीलपैकी कोणती संज्ञा लागू होते? Option A leukaemia, option B hepatoma, option C anaemia आणि ऑप्शन डी यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए ल्युकेमिया. प्रश्न तिसरा, रक्तदाब कोणत्या साधनाच्या सहाय्याने मोजला जातो? Option A thermometer, option B barometer, option C sphygmomanometer आणि ऑप्शन डी लॅक्टोमीटर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी स्फिग्मोमॅनोमीटर. प्रश्न चौथा, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? ऑप्शन ए मेंदू, ऑप्शन बी कान, ऑप्शन सी डोळे आणि ऑप्शन डी अस्थि. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डोळे. प्रश्न पाचवा, मानवी शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅश डॅश होय. ऑप्शन ए अस्थिबंध, ऑप्शन बी स्नायुबंध, ऑप्शन सी चेतापेशी आणि ऑप्शन डी बोन मॅरो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अस्थिबंध. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्या झाडास आधार मुळे असतात? ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी मका, ऑप्शन सी आंबा आणि ऑप्शन डी चिंच. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मका. प्रश्न सातवा, डायलिसिस उपचार कोणत्या आजारात करतात? ऑप्शन ए हृदयविकार, ऑप्शन बी मधुमेह, ऑप्शन सी मूत्रपिंडाचे विकार आणि ऑप्शन डी रक्तदाब. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मूत्रपिंडाचे विकार. प्रश्न आठवा, तंबाखूमधील धोकादायक रसायन कोणते? Option A urea, option B nicotine, option C uric आम्ल आणि ऑप्शन डी कॅल्शियम कार्बोनेट.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी निकोटीन. प्रश्न नववा, खालीलपैकी कशात कॅल्शियमचे प्रमाण अधिक असते? ऑप्शन ए डाळी, ऑप्शन बी खाद्यतेल, ऑप्शन सी दूध आणि ऑप्शन डी संत्री. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दूध. प्रश्न दहावा, आवळ्यात कोणते जीवनसत्व जास्त असते? ऑप्शन ए जीवनसत्व अ, ऑप्शन बी जीवनसत्व ब, ऑप्शन सी जीवनसत्व ड आणि ऑप्शन डी जीवनसत्व क. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जीवनसत्व क. प्रश्न 11वा, जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी लावला? Option A Isaac Newton, option B C V. Raman, option C Charles Darwin आणि ऑप्शन डी आईन्स्टाईन. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चार्ल्स डार्विन. प्रश्न 12वा, मानवी शरीरात कोणत्या रचनेस आंत्रपुच्छ जोडलेले असते? ऑप्शन ए मोठे आतडे, ऑप्शन बी लहान आतडे, ऑप्शन सी पित्ताशय आणि ऑप्शन डी जठर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मोठे आतडे. प्रश्न 13वा, अल्झायमर हा कोणत्या अवयवासंबंधीचा विकार आहे? ऑप्शन ए यकृत, ऑप्शन बी फुफ्फुस, ऑप्शन सी मेंदू आणि ऑप्शन डी थायरॉइड. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मेंदू. प्रश्न 14वा, कलर क्लाइड हा दृष्टीदोष असणारे व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगांमध्ये फरक करू शकत नाहीत? ऑप्शन ए पिवळा व हिरवा, ऑप्शन बी लाल व हिरवा, ऑप्शन सी काळा व निळा आणि ऑप्शन डी निळा व हिरवा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लाल व हिरव्या रंगामध्ये. प्रश्न 15वा, हवाबंद डब्यातील खाद्यपदार्थामध्ये कोणता जीवाणू वाढण्याची शक्यता असते? Option A Staphylococcus, option B Bacillus, option C Streptococcus आणि ऑप्शन डी क्लोस्ट्रीडियम.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी क्लोस्ट्रीडियम. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.